हे भारतीय संविधान आहे. या पवित्र भारतीय संविधानाच्या आधारावर आपला देश चालतो आणि आपल्या देशाची लोकशाही चालते. ही लोकशाहीची पारदर्शकता आणि या लोकशाहीला बळकट करण्यासाठी हेच पवित्र भारतीय संविधान आहे. आणि मी आज उमेदवार म्हणून माझा अर्ज दाखल केला तर या भारतीय संविधानाची प्रत सोबत ठेवूनच मी अर्ज दाखल केलेला आहे की या भारतीय संविधानाच्या विचारावरच मी या ठिकाणी विकासाचं राजकारण करणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं जीवन समर्पित करून या देशाची पवित्र अशी राज्यघटना लिहिली, जिला भारतीय संविधान म्हटलं जातं. आणि कुठंतरी या राजकीय परिस्थिती आपण जर बघितली तर भारतीय संविधानाची सुद्धा बहुतांश ठिकाणी पायमल्ली होताना दिसत आहे. म्हणून या भारतीय संविधानाला मजबूत करण्याचं, त्याला बळकटी देण्याचं काम मी उमेदवार या नात्यानं या ठिकाणी करणार आहे.